नवरा कसा असावा? एक. पैशाने नाही तर मनाने श्रीमंत हवा. प्रत्येक पत्नीला नवरा हा काळजी करणारा, आदर करणारा हवा असतो. नवरा हा रूपाने सुंदर असून चालत नाही, तर तो मनाने सुंदर असावा लागतो. दोन. काही लोकांना असे वाटते की नवरा मुलगा हा रूपाने सुंदर असला पाहिजे, मुलीला शोभेल असा असला पाहिजे. पण जर खोलात विचार केला तर मुलीसाठी नवरा हा रूपाने सुंदर नाही तर गुणाने चांगला बघावा. तीन. सुंदरता ही रूपाची नाही तर मनाची असावी. सुंदर दिसणं म्हणजे सर्व काही नसतं, तर त्याचं अंतर्मन सुंदर असणं महत्त्वाचं आहे. चार. सौंदर्य हे वयानुसार कमी होईल, पण मनाचे सौंदर्य कधीच कमी होत नाही. पाच. प्रत्येक पत्नीने नवऱ्याचे रूप न पाहता त्याचे मन किती सुंदर आहे हे ओळखून त्याच्याशी प्रेमाने राहिले पाहिजे. सहा. तर मनाने सुंदर असलेला नवरा कसा ओळखावा त्याविषयी काही चांगले विचार पाहूया. सात. ज्या वेळेला बायको अडचणीत असेल, ज्या वेळेला बायकोला खऱ्या अर्थाने नवऱ्याची गरज असेल, त्यावेळेला तिची साथ देणं हेच नवऱ्याचं खरं सौंदर्य आहे. आठ. बायको जर आजारी असेल तर तिची काळजी घेणं, तिची विचारपूस करणं, तिला काय हवं नको ते आवर्जून विचारणं हे आहे खरं सौंदर्य. नऊ. तिची जर तब्येत बरी नसेल किंवा तिचं दुसरं काही महत्त्वाचं काम असेल, अशा वेळप्रसंगी घरातील कोणत्याही गोष्टी जेवढी होईल तेवढी मदत करणे. दहा. समंजसपणाने किंवा समजूतदारपणाने बायकोला समजून घेणे म्हणजेच नवऱ्याचे खरे सौंदर्य आहे. अकरा. बायको तिच्या सर्व जीवलगांना सोडून तुमच्या घरी आलेली असते, ती सासरच्या लोकांचा रिस्पेक्ट करते. त्यामुळे जो नवरा बायकोच्या माहेरच्या लोकांचा रिस्पेक्ट करतो तोच मोठ्या मनाचा असतो. बारा. एकांतामध्ये हक्काने ओरडणारा पण चार लोकांच्या समोर आदर करणारा नवरा असावा. तेरा. मुलांच्या पालनपोषणामध्ये किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये थोडी मदत करणारा असावा. चौदा. चूक असेल तिथे ओरडणे, पण प्रत्येक गोष्टी तिला दोषी न ठरवता तिच्या मनाचा विचार करून तिला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करणे.
पंधरा. अशा लहान सहान गोष्टी आहेत की ज्या सुखी संसार होण्यासाठी बायकोसाठी प्रत्येक नवऱ्याने केलेच पाहिजे आणि जर ही लक्षणे प्रत्येक नवऱ्यात असली तर त्याच्या इतका सुंदर व्यक्ती या जगात नसेल. सोळा. मित्रमैत्रिणींनो, एक लक्षात घ्या, एका स्त्रीचे जग हा तिचा नवराच असतो. त्यामुळे एक स्त्री फक्त आपल्या नवऱ्याकडूनच अपेक्षा करत असते. बायकोला कोणत्या गोष्टीत मदत करणे म्हणजे काही बैल होणार नाही. नवरा बायकोने एकजुटीने राहिले तर संसार सुखी होतो. मुलांच्यावर संस्कार चांगले होतात. घरात सुख शांती समृद्धी नांदते. जय श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.